नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, जुन्या पेन्शन योजनेचा लाभ तर उच्च न्यायालयाचा मोठा आदेश. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात आवश्यक निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता 2004 पूर्वी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला 4 महिन्यात जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचे आदेशही दिले आहेत. चला तर जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण. वास्तविक जुन्या पेन्शनबाबत पंजाबमधील अनेक विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्यांना जुन्या पेन्शन योजनेचे लाभ 4 महिन्यात देण्याचे आदेश पंजाब सरकारला देण्यात आले होते. त्यात याचिकाकर्त्यांच्या मार्फत उच्च न्यायालयाने सांगितले की त्यांना राज्य सरकारने पंजाबमधील अनेक विभाग, बोर्ड, कॉर्पोरेशन इत्यादीमध्ये कच्चे कर्मचारी म्हणून नियुक्त केले होते. त्यांची नियुक्ती 2004 पूर्वी करण्यात आली होती, परंतु त्यांना नियमित दर्जाही देण्यात आलेला होता. 2004 नंतर करण्यात आली, परंतु जुन्या पेन्शनचा लाभ त्यांना देण्यात आलेला नव्हता. न्यायालयाच्या निर्णयानंतर सरकारने काय उत्तर दिले पाहूया. जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचे आवाहन करण्यात आले. त्यावर उच्च न्यायालयाने जानेवारीत सुनावणी करताना सरकारला लवकरच निर्णय घेण्याचे आदेशही दिले होते. परंतु ते नियमित करताना अटी आणि शर्ती टाकण्यात आल्याचा युक्तिवाद सरकारच्या वतीने करण्यात आला होता. अशा परिस्थितीत तो नाकारू शकत नाही. यानंतर उच्च न्यायालयाने सरकारला कोणते आदेश दिले पाहूया. यानंतर हायकोर्टाने पंजाबमधील अनेक विभागांच्या कर्मचाऱ्यांची दखल केलेल्या याचिका पुन्हा स्वीकारल्या आणि उच्च न्यायालयाने पेन्शनबाबतची परिस्थिती स्पष्ट केली. या प्रकरणी पंजाब सरकारचे अपील सर्वोच्च न्यायालयात फेटाळण्यात आले. हायकोर्टाने पंजाब सरकारला जुन्या पेन्शन योजनेचे लाभ सर्व याचिकाकर्त्यांना 4 महिन्याच्या आत जारी करण्याचे आदेशही दिले आहेत. जर एखाद्या कर्मचाऱ्यांची 2004 पूर्वी नियुक्ती झाली असेल, जरी तो या तारखेनंतर नियमित झाला असला तरी तो आता जुन्या पेन्शन योजनेचा हकदार आहे, असे उच्च न्यायालयाने सरकारला निर्देश दिले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.